अकोल्याच्या सुपुत्राला अयोध्येत वीरमरण, कुरणखेड गावावर शोककळा. शौर्य, त्याग आणि देशभक्ती यांचा परंपरा जपणाऱ्या कुरणखेड गावावर पुन्हा एकदा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. गावाचा सुपुत्र, 5 मराठा बटालियनमध्ये सेवा देणारे जवान नितेश मधुकर घाटे, वय 35, अयोध्या येथे आपल्या कर्तव्यावर असताना वीरगतीला प्राप्त झाले आहे. त्यांच्या निधनाची बातमी समोर येताच संपूर्ण कुरणखेड आणि परिसरात शोककळा पसरली असून गावातील प्रत्येक व्यक्ती हळहळ व्यक्त करत आहे. 15 वर्षापासूनच सैन्यात सेवा. कुरणखेड गावाचे सुपुत्र नितेश घाटे गेल्या 15 वर्षापासून भारतीय सैन्यात कार्यरत होते. पुलगाव अंतर्गत येणाऱ्या अकोला जिल्ह्यातील या शेतकरी कुटुंबातील नितेश यांनी 5 मराठा बटालियनमध्ये आपली शौर्यगाथा लिहिली होती. सध्या अयोध्या येथे त्यांची ड्युटी सुरू होती. मात्र दिनांक 28 जुलै रोजी अचानक शॉक लागल्याने त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या वीरमरणाची खबर गावात पोहोचताच काळजाला चटका लावणारा शोक पसरला. घाटे कुटुंबियांसाठी दुहेरी आघात. नितेश यांचे वडील मधुकर घाटे हे शेतकरी असून त्यांनी आपल्या तीन मुलांना शिकवले. त्यांच्या थोरल्या मुलानेही भारतीय लष्करात सेवा केली होती. मात्र सेवा संपल्यानंतर तो अपघातात मरण पावला होता. आता लहान मुलगा नितेश घाटे यांच्याही वीरगतीमुळे घाटे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या कुटुंबाने देशासाठी दोन सुपुत्र गमावले आहे. ही बाब प्रत्येकाच्या काळजात खोलवर घाव घालणारी आहे. शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. नितेश घाटे यांचे पार्थिव अंदाजे 30 जुलै रोजी कुरणखेड येथे दाखल होणार असून शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. संपूर्ण अकोला जिल्ह्यात शोकमय वातावरण असून कुरणखेड गाव त्याच्या शूरपुत्राला अंतिम निरोप देण्यासाठी सज्ज होत आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.